पहाटेची शिरशिरी अंगाला झोंबत होती, पण सुलोचनाला त्याची सवय होती. रोजच्यासारखीच ती लवकर उठली, देवघरात गेली आणि मंद तेवणाऱ्या निरांजनासमोर हात जोडून उभी राहिली. नवरा गजानन जाऊन 5 वर्षे उलटली होती, पण आजही घरातला प्रत्येक कोपरा त्यांच्या अस्तित्वाची साक्ष देत होता. देवघरातील तो मंद सुगंध आणि शांतता तिला नेहमीच गजाननच्या सहवासाची आठवण करून द्यायची. दोन मुलं, सुना आणि नातवंडांनी घर गजबजलेलं होतं, पण सुलोचनाच्या मनाच्या एका कोपऱ्यात मात्र सतत एक रितेपण असायचं. माणसांच्या गर्दीतही मन कधीकधी किती एकटं असतं, याची जाणीव तिला रोज व्हायची. स्वयंपाकघरातून भांड्यांचा आवाज येत होता. सून माया सकाळपासूनच यंत्रासारखी राबत होती. मुलाचा डबा, नातवंडांची तयारी आणि घरकाम या सगळ्यात तिचा स्वतःचा चेहरा पार सुकला होता. सुलोचनाला अनेकदा वाटे, बाळा थोडी विश्रांती घे, पण घरातले समीकरण बिघडू नये म्हणून ती शब्द ओठांवरच आवरून धरायची. वयानुसार तिने स्वतःला थोडं मागे घ्यायला शिकलं होतं, पण आईचं काळीज मात्र सुनेच्या थकलेल्या चेहऱ्याकडे पाहून विव्हळत होतं. थोड्या वेळाने मोठा मुलगा रमेश ऑफिसला निघताना घाईघाईत बाहेर आला. आई, निघतो मी, आज उशीर होईल, असं म्हणून त्याने बूट घातले आणि तो निघून गेला. त्याच्या आवाजात एक प्रकारचा कोरडेपणा आणि प्रचंड थकवा होता. जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबलेला तो फक्त पैशांमागे धावत होता, पण त्या धावपळीत तो स्वतःचं हसणं आणि आईशी बोलण्याचे दोन शब्द विसरून गेला होता. सुलोचना खिडकीतून त्याला जाताना बघत राहिली. तिच्या डोळ्यांत पाणी तरळलं, पण पदराने ते पुसून तिने स्वतःला सावरलं. दुपारी नातू आदित्य शाळेतून आला तेव्हा त्याचं नेहमीचं चैतन्य गायब होतं. सुलोचनाने विचारलं, काय झालं रे राजा? तेव्हा तो अचानक तिच्या कुशीत शिरून रडू लागला. रडत रडत तो म्हणाला, आजी, मित्र माझी चेष्टा करतात, म्हणतात तुझा बाबा कधीच तुझ्यासोबत नसतो, त्यांना तुझ्यासाठी वेळच नाहीये. आदित्यच्या त्या चिमुकल्या छातीत साचलेली वेदना सुलोचनाला स्पर्शून गेली. तिने त्याच्या केसांवरून मायेचा हात फिरवला आणि मनोमन निश्चय केला, या घरात पुन्हा एकदा संवादाचा पूल बांधायचा. त्याच दिवशी संध्याकाळी नियतीने जणू परीक्षाच घेतली. माया अचानक तापानं फणफणली. अंगदुखीने ती विवळत होती. रमेश घरी आला तेव्हा घराची अवस्था पाहून तो गोंधळून गेला. मुलांना काय करावं कळेना आणि रमेशला तर स्वयंपाकघरातला पाण्याचा तांब्या कुठे आहे हेही नीट ठाऊक नव्हतं. अख्खं घर विस्कळीत झालं होतं. नेमक्या याच क्षणी सुलोचना शांतपणे पुढे आली. तिने कपाळावर पदर खोचला आणि घराची सूत्र हातात घेतली. रमेशला शांत केलं, आदित्यला जवळ घेऊन समजावलं आणि मायेच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवू लागली. घरगुती काढा, औषधं आणि अनुभवातून आलेली ती मायेची ऊब. सुलोचनाच्या रूपात आज त्या घराला खरा आधार सापडला होता. रात्रभर सुलोचना झोपली नाही. मायेच्या उशाशी बसून ती तिचे पाय चेपत राहिली. त्या निवांत क्षणी तिला तिचं स्वतःचं तरुणपण आठवलं. तीही अशीच आजारी पडायची आणि गजानन रात्रभर जागून तिची सेवा करायचे. डोळ्यांतून आठवणींचे अश्रू ओघळले, पण मनात एक समाधान होतं. पहाटेच्या सुमारास मायेला थोडी हुशारी वाटली. डोळे उघडताच समोर सासूला रात्रभर जागत बसलेलं पाहून तिचे डोळे पाणावले. तिने सुलोचनाचा हात घट्ट धरला आणि म्हणाली, आई, तुम्ही नसतात तर आज माझं काय झालं असतं. त्या एका वाक्यात आणि स्पर्शानं सुलोचनाच्या मनातला तो 5 वर्षांचा रिकामेपणा एका क्षणात भरून निघाला.
सकाळी रमेशने पहिल्यांदाच स्वतःच्या वागण्याचा विचार केला. तो आईजवळ आला आणि गुन्ह्याची कबुली दिल्यासारखा हळू आवाजात म्हणाला, आई, मी कामाच्या व्यापात घर विसरलो होतो ग. मला माफ कर. सुलोचनाने हसून त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, बाळा, घर हे भिंतींनी नाही तर माणसांनी बनतं. एकमेकांना वेळ दिला तरच नात्यांमधला ओलावा टिकतो. त्या दिवसापासून घराचं वातावरण बदललं. आता रात्री सगळे एकत्र जेवायला बसतात, गप्पा मारतात. आदित्य आता आजीला शाळेतल्या गोष्टी सांगतो आणि रमेश रात्री अर्धा तास तरी आईसोबत गप्पा मारतो. सुलोचनाला आता कळलं होतं की ती फक्त एक निवृत्त आजी नाही, तर विखुरलेल्या मण्यांना एकत्र गुंफणारा तो मजबूत धागा आहे. एका शांत संध्याकाळी सुलोचना पुन्हा देवघरात बसली. दिव्याची ज्योत स्थिर आणि तेजस्वी होती. तिने कृतज्ञतेने डोळे मिटले आणि मनात म्हणाली, देवा, माझं कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आलं आहे, एकमेकांना समजून घेत आहे. हेच माझ्या आयुष्याचं खरं सार्थक आहे. संपूर्ण घरात आता शांतता होती, पण ती एकाकीपणाची नव्हती, तर प्रेमाच्या उबेने भरलेली होती. ज्या घरात नात्यांना वेळ, समज आणि निस्वार्थ प्रेम दिलं जातं, तिथेच खऱ्या अर्थाने देवाचा वास असतो आणि ते घर माणसांच्या मनाला चिरंतन शांती देणारं मंदिर बनतं. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच नवनवीन कथा शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो. जर व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह, तोपर्यंत काळजी घ्या.